आणि हे बघा, सगळं पावसाचं वातावरण आहे आणि झाडं लावली होती मी, ते पण तुम्हाला दाखवते. बघा कसं दिसतंय. नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा वातावरण वगैरे दिसत आहे तुम्हाला. आणि जी जी झाडं लावली आहे ना, तर हा व्हिडिओसुद्धा लवकर येणार आहे. तर video पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आज काय घडलं दिवसभर दाजींसोबत सकाळी सकाळी, कोणती घटना आमच्या आयुष्यामध्ये अशी घडली की जी नको होती घडायला, तर video शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि खरंच आता काळजी घेण्याची खरंच खूप गरज आहे इथून पुढं, मला तरी असंच वाटतं. तर video शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल नेमकं काय झालं ते.
लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग, लगीन देवाच लागत. ह्या पंढरपुरात घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावता नशिबाला रडतो रे पायी पायी.
जा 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 दे त्यांना.
ह्या संसारा पायी.
नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा जो व्लॉग आहे ना तो खूप मस्त आहे. बघा सगळं पावसाचं वातावरण वगैरे आहे. आणि कसं आहे असं लाईट पण ये जा करते आणि सगळं अंधार अंधार दुकान दुकान दिसते, घरात पण जास्त दिसत नाही, म्हणून मी इकडं पाठीमागं येऊन video बनवते आणि तुम्हाला वातावरण दाखवते. तर हे बघा इथून बघा असं वातावरण आहे, सगळं ढगाळ ढगाळ वातावरण आहे. आणि तर अजून काम पण भरपूर पडलेलं आहे करायचं मला. तर हे बघा भांडे वगैरे सगळं तुम्हाला दिसत आहे, सगळं राहिलेलं आहे, अजून सगळं काम राहिलं आहे आणि आवरायचं आहे. आणि असं होत आहे की तर हे बघा सारखं पावसाचं वातावरण वगैरे आहे आणि त्याच्यामुळे सारखे दुखणे चालू आहेत. तर बघा दाजी आज 2 दिवस झाले ते पण कामाला गेले नाही, कारण तब्येतच त्यांची बरोबर नाही आहे. आणि माझं म्हणजे मला आता बरं वाटतंय, मी दवाखान्यात जाऊन आले, दीदीला आणलं, दादूला आणलं, म्हणजे एकाचं झालं की एकाचं, एकाच झालं की एकाचं, असं नेमकं काय झालं काही समजत नाही. आणि म्हणजे वातावरणच भंगार इतकं. आणि त्यात काय झालं बघा तुम्ही, तर दाजीचं आहे ना Accident झालाय, जास्त मोठा नाही आहे, म्हणजे असं थोडंसं झालंय, हळूच पण लागलंय, पण भीती पण वाटते, म्हणलं अचानक कसं काय झालंय असं. तर काय झालं, ते सायकल गेले ते दादूची रिपेअर करायला घेऊन. तर आहे ना दाजींची पण तब्येत बरोबर नाही, ते पण नाही गेले मग कामावरती. मुलं दिदी गेली शाळेत, तिला नेऊन सोडतात, घेऊन येतात. आणि अशी धावपळ पण भरपूर चालू आहे आमची. आणि त्यात काय झालं, सकाळी सकाळी माझा क्लास चालू होता, मग दाजींना वाटलं दीदी संध्याकाळी क्लासला जाते सायकलवर, तर सायकल रिपेअर करून आणतो मी. आणि मग ते गेले सायकल रिपेअर करायला. तर येताना काय झालं की ते आपले सायकलवर एका साईडनं चालले होते आणि समोरून एक माणूस आला आणि त्यांना येऊन धडकला. तर बघा असं होतंय आता सध्याला की लोक येऊन धडकतात, आपण किती चांगलं चालवतो समोरच्याचं काय सांगता येत नाही. आणि मग त्यांच्या पायाला गुडघ्याला लागलंय. तर तुम्ही जर बाहेर कुठे जात असेल तर व्यवस्थित जा, काळजी घ्या, कारण आपण चांगलं चालवतो म्हणून समोरचं चांगलं चालवणं असं नाही, आपण साईडनं जरी असले साईडला येऊन धडकत येत असं झालंय. आणि बघा आता दाजींच्या पायाला किती लागलेलं आहे आणि खूप टेन्शन आलं मला तर अगोदर, नेमकं काय झालं काय नाही. हे बघा तुम्हाला दाखवते मी,
थोडं आहे ते इथं.
हे बघा चांगलं खरचटलंय थोडं आहे का. हे बघा इथं हळद भरलेली मी इथं इथं काय झालं सांगाव.
अरे मी चाललो सायकल रिपेअर करायला, मला पाठीमागून गाडीने धडकलं फोर व्हीलरवाल्याने,
हां फोर व्हीलरवाल्याने ना,
ते बी पाठीमागून. मग मी पुढं पडलो असं
बघा बरं.
हळूच धडकलं, मी लय जोरात नव्हतं, चौकात होता,
पण मग झालं जास्त धडकलं असं काय केलं असतं.
चौकात तिथं वाहनं सावकाश चालतात, पण ते काय सॉरी मागितली तिने मला, तिची चूक होती, पण आता काय
हम्म हम्म
थोडं वाचलं बरं, थोडं वाचलं, गाडी बिडी नव्हती एखादी पायावर गेली असती.
मग सांगा बरं काही गोष्टी. हां
बरं आलं म्हणलं, गाडी हळू होती, मी पुढं मागून धडकलं तर मी पुढं पडलं थोडंसं हळूच, पुढून गाडी नव्हती म्हणून बरं आलं.
हां हां
एखादी गाडी वळणारी असती तर अंगून बी जाते.
मग तर बघा बरं थोड्यावरून सगळ्या गोष्टी हुकल्या आहेत. आणि जर गाडी वगैरे असेल तिथे मेन रस्ता कसा होता हो, एकदम असा रहदारीचा.
हायवेवर.
हे बघा
हायवेवर, मनमाड शिर्डी हायवेवर, नगर मनमाड रोडवर ते चौकात झालं पुढं.
आणि गाड्या चालत, कारण ना तिथं खूप रहदारी असती, खूप गाड्या असतात, मग भीती वाटते ना खाली जर पडलं एखादी गाडी वगैरे आली तर काय कोणाच्या भावात गेलं असतं. पण आता आणि हे बघा बरं, आता नाही म्हटलं तरी आता थंडी गाडीचं ती जखम जास्त ठसठस करणार. आणि बरं थोड्यावरून निभवलं म्हणून बरं झालं, आहे का नाही?
थंडीची लवकर जखम नीट होत नाही.
हां, आणि लागलं असतं तर गाडी बिडी असती, एखादी गाडी जर गेली असती तर काय केलं असतं?
हळूच पडलं म्हणून बरं झालं पुढं असं जोर.
मग मागून धडकलं, मागून येऊन धडकलं. आता यांना काय माहिती, मग लोक किती विचित्र असतात बघा बरं. आपण आपलं घरात काम करतो, कष्ट करतो, खातो, पण येऊन धडकत आहेत रस्त्याने चालव.
नाही, त्याला काय वाटलं का धडका म्हणून ते झाला हमशावरती झाला.
पण नाही ना, लोक व्यवस्थित गाड्या चालवत नाही आजकाल, लय अशा घटना हां,
स्लोच होता तो, पण मी थांबलो ब्रेक दाबून, त्याला ब्रेक नाही लागला, झालं ते मागून येऊन झाला.
पण नाही आता अशा घटना जास्त होते, आता भरपूर अशाच घटना होते, कारण रस्त्याच्या कडेने चाला कुठून चाला येऊन धडकत आहेत.
ते कसं पाऊस चालू आहे ना, पावसामुळे ते ब्रेक लागत नाही गाड्यांचं, थोडंसं घासत गाडी, त्याच्यामुळे ते मला ब्रेक मारलं त्याने, पण मला माझ्या बरं नाही सर मागून धडकला थोडासा, जादा नाही.
जाऊ दे चला. तर ह्या बघा, हे तुम्हाला म्हटलं चला सांगावं असं असं घडलं आमच्यासोबत.
चालूच असतं.
तर काळजी घ्या तुम्ही पण, रस्त्याने कुठं जात असले तर व्यवस्थित कडेने चालत जा, कारण मागं पुढं बघून थोडंसं आपलं काळजी घ्यायची. तेच हे कारण होतं की म्हटलं चला सांगावा, जे आपल्यासोबत झालं ते दुसऱ्यासोबत होऊ नये. तर video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप आभार. भरभरून प्रेम करा, तुमच्या प्रेमची सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. आणि जर तुम्ही सपोर्ट केला तरच तुमची ताईचं काहीतरी होऊ शकतं, आहे का नाही? थोडीशी हा सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला, तर नक्की सपोर्ट करा.
सपोर्ट.